हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? तर ही माझी फ्रेंड आहे. माझं जेव्हा काळकाई चौकमध्ये शॉप होतं आणि अगदी तिच्या समोरच होतं, फिरोज शॉपिंग म्हणून आहे हिची. अगदी स्टेशनरी असते, मुलांचे साहित्य आहेत किंवा मुलांचे साहित्य म्हणजे नोटबुक, वॉटर बॉटल, सगळं काही, भरपूर काही. अगदी किंडर्सपासून एकदा लहान मुलापासून चालू झालं की अगदी कॉलेजला मुलगा जाईपर्यंत सगळं सामान हिच्याकडे अवेलेबल असतं. आणि मी आज काय काय मध्ये आले, जास्त वेळ मला तर काय भेटत नाही, पण आलते हिच्याकडे. आणि आल्याच्या नंतर पाहिलं तर माझी मैत्रीण अगदी कशी बसली होती, अशीच हसत होती, बसली काही नव्हती.
कशी?
चहा आणला होता तिने आणि मला बोलवलं की चहा घ्यायला ये म्हणून. तर मी चहा घ्यायला आलते आणि म्हटलं चालता चालता हिच्याबरोबर थोडं बोलून घ्यावं. तर माझ्या मैत्रिणीच्या शॉपला भेट द्या. कोणाला काय किंडल्सपासून अगदी तुम्हाला कुठपर्यंत पर्सपर्यंत सगळ्या गोष्टी भेटून जातील.
पर्स पण आहेत.
ताई, सांग तुझ्या शॉपमध्ये काय काय आहे?
लेडीजपासून जनरलपर्यंत जनरल स्टोअर आहे पूर्ण.
पूर्ण जनरल स्टोअर आहे. तर एवढं सगळं आहे माझ्या मैत्रिणीच्या शॉपमध्ये. तर तुम्ही व्हिजिट करायला येऊ शकता. थांबा, आपण पाहूया काय काय वस्तू आहेत. तर पाईच्या शॉपिंगमध्ये आपल्याला वावडी दिसत आहेत. पंचमी जवळ आली आहे, लहान मुलं येऊ शकतात. तिचं पण चांगलं म्हणजे शॉप चालतं, पण तरी पण म्हटलं की आपल्या फ्रेंडकडे काय काय आहे ते तर समजलंच पाहिजे. पाहून घ्या, बॅग पण आहेत, स्कूल बॅग पण आहेत, भरपूर साऱ्या वस्तू आहेत. घरगुती तुम्हाला लागत असेल तर घरगुती पण भरपूर वस्तू आहेत. अगदी टूथब्रशपासून सगळं ठेवतीये. आणि असंच लागतं जेव्हा तुम्ही शॉप ओपनिंग करता त्याला सगळं जोडधंदा लागतो, जोड बिझनेस लागतो. अगदी बँगल्स पण आहेत, पाहून घेऊ शकता. नोटबुक, वॉटर बॉटल, मी म्हटलं ते किंडस आहेत. तर पहा, छान असं टेडी पण आहेत. आणि हा पर्स
इथे छोट्या पण आहे.
पहा किती छान छान पर्स आहेत. आणि छोटासा उद्योग आणि कुठल्या कुठं नेऊ शकतो नाही सांगता येत. भविष्यात ताईचं स्वप्न आहे का ताई?
खूप मोठं.
आहे ना? स्वप्न ठेवून चालायचं, पॉझिटिव्ह कधी पण विचार करायचा. तुम्ही प्रगती करत राहता. ज्या वेळेला तुम्ही निगेटिव्ह होता, अगदी तुमचं काउंटर होत नाही. एक दिवस असा पण येतो की त्या दिवशी तुमची लक्ष्मीसुद्धा होत नाही, तरी पण टेन्शन घ्यायचं नाही, लढत राहायचं. त्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला जास्त कस्टमर नसेल त्या दिवशी तुम्ही काय करायचं, आपल्या घरातल्यासारखं पसारा आवरायला घ्यायचा आणि छान शॉप असं अपडेट ठेवायचं. तुम्ही पाहता नेहमी माझ्या शॉपमध्ये भरपूर सारा पसारा असतो आणि मी पण तसंच करते. अगदी मला तर 3 बिझनेस आहे, शिलाईपासून अगदी पार्लरपर्यंत. साडी शॉप तर आहेच, आपलं नाव गाजतच. पण तरी म्हटलं फ्रेंडला भेटाय आले आणि एक कंटेंट करून घ्यावं. तुम्हाला पण काहीतरी हिच्याकडून शिकायला भेटेल किंवा माझ्याकडून पण भेटते. आणि भरपूर मैत्रिणी आता इंस्टाला बघतायत मला, नेहमीच पाहतायत आणि त्यांचं सुद्धा त्यांना वाटतं राणीताई असं शॉपमध्ये करू शकतात, आपल्यासारख्या साधारण बोलणारे आहेत, त्यांचं जर एवढी ग्रोथ होत असेल तर आमची का होणार नाही. तर भरपूर मैत्रिणी कॉल पण करतात, मला विचारतात, ताई आम्ही किती म्हणजे किती पैसे देऊन वगैरे धंद्याची ओपनिंग करू शकतो किंवा किती पैशांची इन्व्हेस्ट करून मी शॉप कोणचंही चालू करू शकते वगैरे. मी अशा आयडिया देतच असते आणि अनुभवाशिवाय किंवा अनुभव ऐकल्याशिवाय आपण पाऊल टाकतो, पण अनुभव पण गरजेचा असतो. तर तुम्ही माझ्याकडून पण आयडिया घेऊ शकता, हो की नाही ताई?
हो.
भेटणार आहेत. आणि ही साडी आपली स्टेटसला पाहिली होती, ऑफर साडी फक्त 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 700 रुपये, 699 रुपयाची साडी. तर ह्या दोन आपले सेल झाल्यात. आणि ही पण साडी पहा, ऑफर 2100ची साडी फक्त 1600 मध्ये भेटलेली आहे. तर लवकर या खरेदीला.
अजून बघा ना.